आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Akp news Marathi.
मी A P I Pratapgiri, Pawannagar police चौकीला चौकीचा इन्चार्ज आहे. या ठिकाणी आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड सर, अ, पोलीस निरीक्षक गुन्हे खैर सचिन खैरनार सर आणि तपास पथक आणि मी स्वतः असे दिनांक नऊ सात दोन हजार पंचवीस रोजी एक चहा चहा विक्रेता होता, त्याला पवननगर स्टेडियम या रोडवर अडवून त्याला शौचालयाच्या जवळ घेऊन त्याचे त्याला मारहाण करून बळजबरीने चार हजार तीनशे रुपये काढून नेल्याने या ठिकाणी अंबड पोलीस स्टेशन येथे चारशे पंचावन्न अब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे नऊ चार व इतर कलमान्वये आणि आर्म ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल आहे. त्या नऊ तारखेला सेम डेटला आमचे तपास पथकाचे अंमलदार आणि अधिकारी यांनी एक आरोपी अटक केला होता. त्यानंतर त्याच्या त्याच्याकडे तपास करून त्याला दुसरा दोन आरोपीचे नाव निष्पन्न केले. त्यामध्ये दुसरा आरोपी देवा पाटील याला सुद्धा काल आम्ही अटक केलेलं आहे. देवा पाटील याची पोलीस कोठडी ती सोळा तारखेपर्यंत मिळालेली, सोळा सातपर्यंत, आणि पहिला जो आरोपी त्याला उद्यापर्यंत चौदापर्यंत चौदा सातपर्यंत पोलीस कोठडी मिळेल. यामध्ये आरोपीकडून एक मोटरसायकल, गुन्ह्यात वापरलेले हत्यार जप्त करण्यात आलेले आहे आणि गेलेला मुद्देमाल जप्त करण्याची प्रक्रिया चालू आहे. यामध्ये पन्नास हजार शंभर रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. उर्वरित मुद्देमाल जप्त करण्याची प्रक्रिया चालू आहे पोलीस कोठडीमध्ये.
A K P न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.